बुलढाणा जिल्ह्यातील मेहुणाराजे या गावात चोखोबा नावाचा एक तरुण राहत होता. तो खूप गरीब होता आणि समाजातील नीच समजल्या जाणाऱ्या जातीत जन्मल्यामुळे त्याला खूप अपमान सहन करावा लागायचा. पण त्याचं हृदय मात्र सोन्यासारखं होतं आणि त्या हृदयात अखंड वास करत होता पांडुरंग. चोखोबा दिवसभर विटा फोडायचे, मजुरी करायचे, पण त्यांच्या मनात मात्र एकच ध्यास, विठोबाच्या भेटीचा. एक दिवस त्यांनी ठरवलं पंढरपूरला जायचं. एकादशीच्या सकाळी संतांबरोबर चोखामेळा आपल्या कुटुंबासह भूलोकीच्या वैकुंठाला निघाले. चोखोबा विठोबांचं नाम घेत घेत, गाणं गात गात पायी चालत पंढरपूरला पोहोचले. पण तिथे पोहोचल्यावर त्यांना सांगण्यात आलं की तू मंदिरात जाऊ शकत नाहीस, तू अस्पृश्य आहेस. त्यांचं हृदय तुटलं, डोळ्यातून अश्रू वाहू लागले. पण चोखोबा मागे हटले नाही. ते मंदिराच्या बाहेर उभे राहिले आणि हात जोडून म्हणाले, देवळाबाहेर उभे राहून दुरूनच दर्शन झाले. पुढे ते या सावळ्या परब्रह्माच्या प्रेमात अडकून पडले. आपण आता इथेच पंढरपूर चंद्रभागेत लांब जाऊन आंघोळ करून रोज महाद्वारापाशी येऊन विठ्ठलाला मनात आठवून हृदयात साठवून लोटांगण घालावेत अशी त्यांची इच्छा होती. त्यांनी हा रोजचा दिनक्रम चालू ठेवला होता. आणि काय आश्चर्य, मंदिराच्या गाभाऱ्यात असलेला विठोबा स्वतः मंदिराबाहेर आला. त्याने चोखोबाच्या पाठीवर हात ठेवला आणि म्हटलं, चल माझ्यासोबत, मी तुला मंदिरात नेतो. आता तुला माझा राग येतोय. आणि क्षणार्धात चोखोबा आणि विठ्ठल गाभाऱ्यात आले आणि विठ्ठल चक्क चोखोबाला म्हणाले, दररोज सकाळी मी तुला महाद्वाराबाहेर उभा असलेला पाहत असतो. तुझी आठवण येत नाही असा क्षणही जात नाही. नाम्याचा नैवेद्य खाताना, पाणी पिताना तुझ्या आठवणीने उचकी येते. तुझ्या आठवणीत हे होतं. हे ऐकून चोखोबांचे डोळे भरून आले. ते विठोबाचे पाय धरून एवढेच बोलू शकले, विठ्ठला मायबापा तूच आहेस. बाजूला असलेल्या एका पुजाऱ्याला हा संवाद ऐकू येत होता. त्या पुजाऱ्याला पांडुरंगाचा आवाज तर ऐकू आला नाही, परंतु चोखोबाचा आवाज त्याने ऐकला. त्याने धावत जाऊन ही बातमी इतर पुजारी मंडळींना सांगितली. सगळे जमले. तिथे त्यांना चोखोबा विठ्ठलाच्या मूर्तीजवळ हात जोडून उभा असलेला दिसला. त्याने उत्तर दिले की माझी काहीच चूक नाही, प्रत्यक्ष पांडुरंगाने मला हात धरून इथे आणले आहे. यावर सगळ्या वरिष्ठांनी त्यांना दरडावून सांगितले, या पंढरपुरात राहायचे नाही. हे ऐकल्यावर नामदेवांनी त्यांना सांगितले की नदीपात्रात जर शुद्ध आणि अशुद्ध पाण्याने आंघोळ केली तर नदीचे पाणी बाटत नाही आणि शूद्राच्या अंगाला वारा लागल्यास वारा शूद्र होतो का? यामध्ये मग विठ्ठल कसा जातीमध्ये भेद करेल? विठ्ठलाला ही सर्व जाती सारख्याच आहेत. संत नामदेवांनी चोखोबांची भक्ती पाहून त्यांचा आदर केला. त्यांचे हे बोलणे ऐकून सर्व मंडळी थक्क झाली. संत चोखोबा हे आपल्या उदरनिर्वाहासाठी पंढरपूर येथे राहिले असता विठ्ठल भक्तीत दंग झाले. ते सदैव पांडुरंगाचे नामस्मरण व भजनात रंगून जायचे. त्यांच्या कुटुंबातील सर्वजण हरिभक्त पारायण करत असत.
त्या सर्वांचे श्री विठ्ठलावर अनन्यसाधारण प्रेम होते. त्यांची पत्नी सोयराबाई हिचे बाळंतपण स्वतः विठाई माऊलीने ननंदेचे रूप घेऊन केले. ही एक भक्तीमधील अद्वितीय घटना. चोखोबांचा शेवट एका अपघातात विटा वाहताना झाला. एक दिवस गावकुसाच्या कामात दरड कोसळून चोखोबांचा मृत्यू झाला. मात्र त्यांच्या हाडांमधून विठ्ठल विठ्ठल असा गजर ऐकू येत राहिला. हे पाहून संत नामदेवांनी त्यांच्या हाडांची ओळख पटवली आणि त्यांची समाधी थेट विठोबाच्या मंदिरासमोर बांधली. त्यांच्या समाधीचे स्थान आजही पंढरपुराजवळ आहे. हे ठिकाण चोखोबांची समाधी म्हणून ओळखले जाते आणि लाखो भाविक तिथे दरवर्षी भेट देतात. उस डोंगा परी रस नोहे डोंगा, काय भुललासी वरलिया रंगा, चोखा डोंगा परी भाव नोहे डोंगा. याचा अर्थ असा की ऊस दिसताना जरी वाकडा तिकडा दिसत असला तरी त्याचा रस मात्र गोडच असतो. रसाची गोडी वाकडी तिकडी नसते. म्हणूनच आपण वरवरच्या रंगाला भुलू नये, फसू नये. रंग आणि आकार या गोष्टी म्हणजे फक्त बाह्य आवरण, अगदी वरवरचे स्तर. जर आपण त्यालाच खरी गोष्ट मांडली तर मग गाभाऱ्यातल्या मूळ तत्वाशी आपली भेट होणार नाही, आपलं मिलन होणार नाही. म्हणूनच संत चोखामेळा म्हणतात, मी जरी वाकडा वाटलो तरी माझा भाव भोळा आहे, सरळ आहे. असा त्यांच्या अभंगातून समाजाला जागवण्याचा प्रयत्न त्यांनी केला. त्यांचे विठ्ठलावर अनन्यसाधारण प्रेम होते. संत चोखोबा मंगळवेढ्याचे होते. त्यांना आयुष्यभर उपेक्षा मिळाली. त्यांना उपेक्षित बांधवांच्या उद्धाराची सतत काळजी वाटत होती. आपल्या बांधवांना समान हक्क मिळावेत, समाजातील तेढ कमी व्हावी, जातींमधील संघर्षाची भ्रामक कल्पना नष्ट व्हावी यासाठी त्यांनी भक्तिमार्गाद्वारे प्रयत्न केले. त्यांच्या जीवनाची ही कथा म्हणजे भक्ती, समर्पण आणि समतेचा संदेश देणारी दिव्यगाथा आहे. आजही पंढरपूरच्या रस्त्यावर विठ्ठल विठ्ठल गजरी, अवघी दुमदुमली पंढरी असा गजर घुमतो आणि साक्ष देतो ती चोखोबांच्या भक्तीची. जय जय राम कृष्ण हरी विठ्ठल.